तर आज मी घरच्या घरी धने जिरे पावडर कशी बनवायची हे ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण जी बाहेरून आणतो विकत ती खूप महाग असते. तर हे असे आपण धने आणि जिरं घरी आणून पावडर बनवू शकतो आणि छान सुगंधित अशी ही पावडर तयार होते आणि स्टोअर करून तुम्ही महिना 2 महिने ही पावडर वापरू शकता. तर आता आपण पावडर कशी करायची हे बघू. तर इथे मी 100 ग्राम जिरं घेतलं आहे आणि हे 150 ग्राम धने घेतले आहेत. तर आधी आपण हे जिरं थोडंसंच हलकंसं भाजून घेणार आहोत, अगदी जास्त नाही भाजायचं, याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. म्हणजे जी पावडर आपण बनवणार आहोत ती छान अशी सुवासिक आणि सुगंधित बनते. तर हे पहा, जिऱ्याला पण खूप वेळ लागला नाही भाजायला. पॅन गरम करून घेतला की जिरं लगेच भाजल्या जाते, जास्त वेळ लागत नाही. आता हे जिरं जे आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि हे थंड झाल्यावरच आपल्याला पावडर बनवायचे आहे. आता ह्याच पॅनमध्ये धनेसुद्धा भाजून घ्यायचे. इथे मी इंदोरी धने घेतले आहे. छान स्वच्छ निवडून घ्यायचे दोन्ही पण धने आणि जिरंसुद्धा निवडून घ्यायचं आणि नंतरच भाजायचं आहे. तर ही पावडर तयार असली की आयत्या वेळेला आपल्याला बनवायची गरज नाही राहत आणि विकत आणल्यापेक्षाही घरी बनवलेली पावडर कधीही चांगली. थोडेसे हलकेसे हे भाजून घेऊ आपण. धनेसुद्धा थोडेसे भाजत आले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे इथे आणि धनेसुद्धा आपण काढून घेणार आहोत.
आता हे आपण थोडं थंड करून घेणार आहोत. तर आता हे थोडं थंड झालं आहे, आपण मिक्सरच्या या छोट्या जारमध्ये टाकून घेणार आहोत आणि याची पावडर बनवून घेऊ. तर ही जिऱ्याची अशी पावडर तयार केलेली आहे आणि छान असा सुगंध येत आहे या पावडरचा, कारण आपण याच्यामध्ये फक्त जिऱ्याचीच पूड केली आहे, बाकी काही टाकलं नाही आहे. तर ही सुद्धा आपण या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता अशीच आपण ही धन्याची पावडर बनवून घेऊ. तर ही पावडरसुद्धा तयार आहे. किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण ती सुद्धा काढून घेणार आहोत. घरच्या घरी धन्या जिऱ्याची पूड तयार आहे आणि छान असा सुगंध दरवळत आहे किचनमध्ये. तर ही तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून सबस्क्राईब करायला अरे आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.